अमरावतीमधनं एक मोठी घडामोड येते. navneet rana आणि रवी राणा अडसूळ पिता पुत्रांची भेट घेणार आहेत. राणा आणि अडसूळांचा वाद त्यामुळे आता मिटणार का हे पाहायचंय. राणा आणि अडसूळ यांच्यामधला वाद सर्वश्रुत आहे आणि आता राणा दाम्पत्य अडसूळ पिता पुत्रांची भेट घेत आहेत. त्यामुळे या भेटीनंतर राणा आणि अडसूळ यांच्यामधला एकूणच वाद मिटणार का हे बघायचं. छगन जाधव आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहे. छगन, इंटरेस्टिंग घडामोड म्हणून याकडे बघता येईल. राणा आणि अडसूळ यांच्यामध्ये भेट होतीये.
नक्कीच गुरु, हा वाद जर बघितला तर दोन हजार चौदा पासनं अडसूळ विरुद्ध राणा असा चालत आलेला आहे. मात्र यावेळी navneet rana यांना भाजपकडून जेव्हा उमेदवारी मिळाली त्यानंतर महायुतीतील सर्व सर्वांशी मनोमिलन राणांकडून होताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आज देखील navneet rana असेल, रवी राणा असतील, या दोन्ही दाम्पत्यांकडून आज भाजपचे जे प्रवीण पोटे आहेत त्यांच्या घरी देखील त्यांच्या घरी जाऊन त्यांची भेट घेणार आहेत. यासोबतच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आनंदराव अडसूळ असतील किंवा अभिजित अडसूळ असतील यांची देखील ते भेट घेणार असल्याची माहिती त्यांच्या स्वीय सहाय्यकाकडून मिळण्यात आलेली आहे.
हम्म.
या भेटीमध्ये नेमकं काय होतात, कारण नेहमीच आपण अडसूळ विरुद्ध राणा हा वाद बघितला आहे आणि हा वाद आता मिटणार का याकडे आता सगळ्या अमरावतीच नाही तर सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे.
हम्म.
त्यामुळे या भेटीदरम्यान आनंदराव अडसूळ असतील किंवा अभिजित अडसूळ असतील यांच्याशी नेमकं राणांचा काय संवाद होतो आणि मनोमिलन होतं का, कारण महायुतीमध्ये आनंदराव अडसूळ आणि अभिजित अडसूळ दोघेही सहभागी आहेत आणि navneet rana या महायुतीच्या उमेदवार आहेत, त्यामुळे मनोमिलन नेमकं.
हम्म. बरोबर, त्यामुळे निवडणुकीचा काळ आहे, मनोमिलनाची शक्यता सुद्धा नाकारता येत नाही. धन्यवाद छगन या सगळ्या सविस्तर माहितीसाठी, अपडेटसाठी. पुढे जाऊयात. बात.